अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी म्हणतात बाळा जेव्हा तू श्रद्धापूर्वक आमच्याकडे काही नैवेद्य आणतोस काही प्रसाद आणतो तेव्हा तुझी श्रद्धा संपूर्ण त्यात भरलेली असते आणि तू श्रद्धेने विश्वासाने मला ती समर्पित करतोस त्याचप्रमाणे जसा गोड प्रसाद आहे त्याचप्रमाणे तुझे जीवन देखील गोड होऊन जाणार आहे तुझ्या आयुष्यात ते सुखद क्षण येणार आहेत ते आता तुम्हाला प्राप्त होताना कोणीही त्यामध्ये येणार नाही अगदी तुझे शत्रू देखील नतमस्तक होणार आहेत तुमच्या बाजूने देव आहेत जेव्हा कार्य करू लागतात तेव्हा तुम्ही पाहता ते आनंदाचे क्षण ते तृप्तीचे क्षण तुम्ही अनुभव करता देव तुमची काळजी घेत आहे तुमच्याकडून या रात्रीतून तुमचे ते शत्रू बाजूला केले जातील आणि तुम्हाला सुखाची आनंदाची बातमी मिळणार आहे जेव्हा तुम्ही त्या गोष्टींनी खूप काही त्रस्त झाले आहात तेव्हा देव तुमची काळजी घेत आहेत आता विसरू नका देवाला तुमचे सर्व काही चांगलेच करायचे आहेत म्हणून देव या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत विश्वास ठेवा तुमच्यासाठी तेही घडू लागेल जे अशक्य आहे जे तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होते देव म्हणतात बाळा ज्याप्रमाणे पेढा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो त्याचप्रमाणे स्वामीनाम आणि स्वामींची भक्ती आहे स्वामींची भक्ती करताना जेव्हा तुम्ही नामस्मरण पूर्ण श्रद्धेने करता मग ते कुठेही घेत असले तरी ते देवापर्यंत पोहोचतेच कारण ते गोड आहे जेव्हा देवाची शक्ती त्या नावात आहे तेव्हा ते अत्यंत सुखद अमृतासारखे आहे तेव्हा निरंतर परमेश्वराचे भगवंताचे नाव घेताना कंटाळा करू नका कधीही लक्षात घ्या देव आणि देवाची देवी ऊर्जा प्राप्त करायचे एकमात्र साधन म्हणजे नामस्मरण आहे जो कोणी नामात दंग झाला त्याच्या सर्व काही योगक्षेम स्वामींनी वाहिला जर तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा स्वामी तुमची सर्व काही काळजी घेत आहेत तुमच्या दिशेने आशीर्वाद येत आहेत जेव्हा तुम्ही खूप काही कष्ट सहन केले आहेत त्रासही पाहिले आहेत तर देव म्हणतात बाळा स्वतः इतका आत्मविश्वास निर्माण कर आणि मी सतत तुझ्यासोबत असल्याचे भान ठेव कारण मी सतत तुला साथ देत आहे ज्या ठिकाणी तुला कठीण वाटत असेल त्या ठिकाणी माझे स्मरण कर कारण मी तुला ती मदत करेल जेव्हा तुला कोणीही मदत करणार नाही बाळा जेव्हा तू पुढे जाशील आणि तुझ्या कार्यात अधिक मन लावशील तेव्हा मी तुझ्यासाठी खूप काही मोठे आशीर्वादही देईन पण तुला पुढे जावे लागेल मागे वळून चालणार नाही मागे सरकून चालणार नाही मागे पाहू नकोस कारण पुढे चालत राहा तुझ्या मार्गात सुख समाधान आणि प्रगती मी देत आहे बाळा जो कोणी भिवून मागे राहतो तो कधीही पाहिजे तेवढी प्रगती करत नाही स्वामी म्हणतात बाळा खूप काही भूतकाळात राहू नकोस काल तुझ्यासोबत काय घडून गेलं यात लक्ष जास्त देऊ नको तर उद्या तुला तुझ्या आयुष्यात काय घडवायचं आहे काय प्राप्त करायचे आहे काय करून तुला साध्य करायचे आहे याकडे जास्त लक्ष पुरव स्वामी म्हणतात तुझ्या आयुष्यात गेलेले दिवस मोजत बसण्यापेक्षा आणि गेलेल्या दिवसात काय कठीण पाहिलं आहे ते पाहत बसण्यापेक्षा पुढे तुमच्या जीवनात काय सुख काय आनंदाचे क्षण येणार आहेत आणि तुम्ही कसली इच्छा करत आहात अपेक्षा ठेवत आहात हे फार महत्त्वाचे आहे तुम्ही जे काही ध्येय कराल त्या ध्येयापर्यंत मी तुम्हाला साथ देईल तुमचे हात धरून मी तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे जेव्हा तुमचे ध्येय निश्चित करा आणि पुढे पाऊल टाका माझी साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे कधी कधी तुम्ही कितीही काहीही केले तरी जे काही नियतीने काही गोष्टी ठराविक तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला सामोरे जावे लागणारच आहे त्यासाठी तुम्हाला कोणतेही तडजोड करता येणार नाही पण जो कोणी देवावर संपूर्ण विश्वास ठेवून त्या देवाचे सतत नामस्मरण करतो आणि जे मिळाले आहे त्यासाठी देवाचे आभार मानतो आणि जे काही येत आहे ते स्वीकार करतो त्याला कधीही असमाधानी राहण्याचे दिवस येत नाहीत त्यांचे मन सदा निरंतर समाधानी होते आणि देव त्यांच्या इच्छेची पूर्तता देखील करतात म्हणतात बाळा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे निव्वळ योगायोग नाही तर देवाने केलेली एक लीला आहे जे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे तुमच्यासमोर हा संदेश येणे हे काही खोटी बाब नाही देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐका यातील आशीर्वाद प्राप्त करा कारण यात तुमचे कल्याण होणार आहे खूप काही दिवसांनी भाग्याचा योग आला आहे हा संदेश तुम्ही ऐकत आहात कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला भाग्यशाली ठरवले आहे तुमच्यापर्यंत हा भाग्यशाली संदेश येणे म्हणजे तुमचे भाग्याचे दार उघडत आहे बंदनशिबाचे दार तुमच्यासाठी उघडले जात आहे खूप काही अशा घटना घडतील ज्या तुमच्या जीवनातील खूप काही कचरा काढून टाकतील आणि तुमच्यासाठी सुख समाधान आणि आनंद देणाऱ्या घटना घडतील देव म्हणतात मी तुझ्या आयुष्यातून ते सर्व काही वाईट काढून टाकण्यासाठी आणि जे वाईट लोक आहेत ते काढून टाकण्यासाठी आलो आहे माझ्या आशीर्वादांचावर शाव त्यांच्यावर होईल जे भक्तियुक्त माझी सेवा करतात आणि माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात कारण जेव्हा ते हे विसरतात की मी त्यांच्यासाठी काही करत आहे पण ते विसरतील तरी पण मी त्यांना विसरत नाही त्यांनी मागितलेल्या इच्छा मी विसरत नाही आणि वेळोवेळी त्यांना ते सर्व काही प्राप्त करून देतो ज्यासाठी ते खूप काही तक तक करत आहेत मला माहीत आहे त्यांच्यासाठी कोणते आशीर्वाद योग्य वेळेवर पाठवावे म्हणूनच मी त्यांच्यासाठी काही योजना करत आहे जर तुम्ही या संदेशापर्यंत आले आहात तर स्वतःला भाग्यशाली माना मी तुमची निवड हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुमच्या मनातून ती पवित्रता निर्माण होईल तुमच्या मनातून ती नकारात्मकता निघून जाईल आणि तुमच्यासाठी सुखाचे आनंदाचे दार उघडले जाईल जेव्हा इथून येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे असतील कधीही नशिबाला दोष देत बसू नका कधी कधी कर्म करत राहा कारण कर्मातून तुम्ही तेही प्राप्त करा जे कधीकधी तुमच्या भाग्यात देखील नाही स्वामी म्हणतात बाळा मी तुझी काळजी घेत आहे तुझ्या दिशेने येणारे आशीर्वाद हे चमत्कारिक स्वरूपाचे आहेत तुम्ही कधीही कुठल्याही ठिकाणी न प्राप्त केलेली ऊर्जा तुम्हाला प्राप्त होईल आणि त्यामुळे तुम्ही तेही कर्म करू शकाल ज्यात तुम्ही आत्तापर्यंत मागे राहत होतात मला माहीत आहे काही गोष्टी कठीण आहेत पण अशक्य नाही म्हणूनच मी तुम्हाला आशीर्वाद देण्याकरता आलो आहे देवमतात बाळा प्रत्येक मनुष्याला आपल्या चांगल्या कर्मामुळे सुख संपत्ती वैभव आनंद खूप काही प्राप्त होत असते आणि दीर्घ आयुष्यसुद्धा प्राप्त होते तेव्हा चांगली कर्म करणे हे मनुष्याचे कर्तव्य आहे पण जो निरंतर दुःख यातना भोगत असतो तो नेहमी निरंतर दरिद्री राहतो तो निरंतर त्या कुकर्मामध्ये असतो त्यामुळे कधीही जेव्हा तुम्हाला कर्म करायची वेळ येते तेव्हा चांगलेच कर्म निवडा त्यामुळे तुमचे जीवन सुधारेल जर तुमच्या हातून कोणाची मदत घडली असेल तर तुम्ही भाग्यशाली माना कारण तुम्हाला ती संधी देवानेच दिली आहे तुम्ही जे काही ऐकत आहात त्यावर विश्वास ठेवा देवाचे कार्य अफाट अनंत आहे देवाची ऊर्जा अनंत अफाट आहे त्यामुळे येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहेत आज तुमच्यासाठी एक भाग्याचे दार उघडत आहे इथून पुढे तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही तुमच्या समस्या संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील आणि तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडू लागतील ज्या काही संधीसाठी देवाने आत्तापर्यंत तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडलेले आहेत आणि काही अडचणी येत होत्यात ते थांबवलेले आहे आता तुम्हाला मिळण्याची संधी होत तयार होत आहे कारण त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न दाखवले आहेत ते देवाने पाहिले आहेत चांगले कर्म केले आहेत ते देवाने पाहिले आहेत आणि आता तुमच्यासाठी सर्व काही तुम्हाला अपेक्षेप्रमाणे आशीर्वादही प्राप्त होणार आहे या संदेशापर्यंत तुम्ही आले आहात किंवा तुमची निवड स्वतः स्वामींनी केली आहे तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे सा तुम्ही मनाने एकाग्र चित्ताने हा संदेश ऐकला स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत तुम्हाला सुख समाधान आरोग्य आणि आनंद देवत तुमच्या मुलांना प्रगतीच्या नव्या दिशा देऊत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ